my Kokan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.
कोकणातील लोकप्रिय my Konkan चॅनलवर पाहत रहा धुमश्चक्री लोकसभेची.
आणि निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून जिल्हाधिकारी महोदयांनी आयोगाच्या सूचनेनुसार निवडणूक प्रोसेससाठी एकूण सोळा कक्ष निर्माण केलेले आहेत. त्यातला एक महत्त्वाचा कक्ष आचारसंहिता कक्ष हा माझ्याकडे आहे. आचारसंहिता हा काही वेगळा कायदा नाही, प्रचलित जे कायदे आहेत त्या कायद्याच्या अंतर्गतच कारवाई करणं एवढं त्या कायद्याने अपेक्षित आहे. आणि आचारसंहिता ही राजकीय पक्ष आणि उमेदवारांसाठी आहे आणि काही मुद्द्यांवर शासकीय अधिकाऱ्यांसाठी सुद्धा ती आचारसंहिता आहे. आचारसंहितेमध्ये वापरले जाणारे कायदे आहेत. महत्त्वाचा कायदा ज्याच्यावर इलेक्शन चालणार आहे लोकप्रतिनिधित्व कायदा, त्यानंतर कंडक्ट ऑफ इलेक्शन रूल्स, हे दोन कायदे महत्त्वाचे आहेत. आणि त्यानंतर त्या अनुषंगाने जे आचारसंहिता पाळायला पाहिजे आणि कारवाई करायला पाहिजे त्या अनुषंगाने येणारे सी आर पी सी हा रेग्युलर वापर होतो, I P C Indian Penal Code, त्यानंतर डिफेसमेंट ऑफ प्रॉपर्टी ॲक्ट, त्यानंतर मोटर व्हेकल ॲक्ट, हे चार कायदे महत्त्वाचे आहेत. आणि रि religious misuse of act nineteen eighty eight आहे, तो एक धार्मिक स्थळांचा वापर करू नये या मुद्द्यापुरता मर्यादित आहे. तर एक पाच टोटल कायद्यांच्या अंतर्गत आचारसंहितेची कारवाई केली जा जाणार आहे. यामध्ये महत्त्वाचं, नवीन कामांची घोषणा करता येत नाही. नवीन काम जरी कार्य टेंडर फायनल झालं असलं तरी आणि कार्यारंभ आदेश दिला असला तरी ते काम सुरू करता येत नाही. त्या यापूर्वी जर काम सुरू झालं असेल तर ते चालू ठेवता येतं, परंतु कुठल्याही राजकीय पक्षांना, उमेदवारांना किंवा राजकीय पदा पदाधिकाऱ्यांना कुठल्याही कामाचं आता उद्घाटन करता येत नाही, ते काम सुरू करण्यासाठी आदेश देता येत नाही. कुठल्याही शासकीय वाहनांचा वापर म्हणजे ज्या प पदाधिकारी, उदाहरणार्थ जिल्हा परिषद अध्यक्ष किंवा सभापती यांच्याकडे शासनाची वाहनं असतात जिल्हा परिषदची, ती वाहनांचा वापर त्यांना करता येत नाही. आचारसंहिता सुरू झाली की त्यांना ते वाहन सोडून द्यावं लागतं. त्यानंतर कुठल्याही बैठकांसाठी शासकीय अधिकाऱ्यांना पदाधिकाऱ्यांना बोलवता येत नाही, म्हणजे पदाधिकारी शासकीय अधिकाऱ्यांना कुठल्याही कामासाठी बैठक बोलवू शकत नाहीत. त्यानंतर अधिकाऱ्यांवर सुद्धा जी बंधनं आहेत ते या बैठकांना त्यांनी जाऊ नये. निवडणूक प्रतिनिधी म्हणून त्यांना काम करता येत नाही. मतदान प्रक्रियेमध्ये उमेदवारांचं किंवा राजकीय पक्षाचं कुठल्याही शासकीय अधिकाऱ्यांना त्यांचा प्रतिनिधी म्हणून काम करण्यास बंधन घातलेलं आहे. तर ह्या महत्त्वाच्या दृष्टीने आचारसंहिता आजपासून सुरू झाली. त्यातले काय करावे आणि काय करू नये हे महत्त्वाचे मुद्दे आचारसंहिते आहेत. त्यातले काय करता येईल त्यामध्ये चालू असलेली कामं सुरू करता येतील. मदत व पुनर्वसनच्या दृष्टीनं म्हणजे नैसर्गिक आपत्तीच्या दृष्टीनं जी आवश्यकता असणार आहे, एखादी आपत्ती आली तर ते काम त्यावेळेस करता येतं.
त्यानंतर क्रिटिकली इल पर्सन जे असतात त्यांना वैद्यकीय मदत देता येते. मैदान, हेलिपॅड सभांसाठी वापरता येते, पण त्याच्यासाठी आचारसंहितेचा भाग म्हणून त्याची परवानगी घेणं आवश्यक आहे. शाळांचं मैदान असेल तर शाळांचं अकॅडमिक कॅलेंडर जर असेल तर त्याच्यावर कुठल्याही प्रकारे परिणाम करता येणार नाही. शिवाय त्या ठिकाणी सभेचा सभेसाठी वापर केल्यानंतर त्या मैदानाचं नुकसान त्यांना करता येणार नाही, आयास ते शाळेच्या ताब्यात परत द्यावं लागणार आहे. त्याची परवानगी उपविभागीय अधिकारी म्हणजे प्रांताधिकारी जे आहेत त्यांनाच त्याचे अधिकार दिलेत. कुठल्याही मैदानावर सभा घ्यायची असेल तर त्यांची परवानगी घेणं आवश्यक आहे. त्या ठिकाणी कुठलाही आचारसंहितेचा भंग होणार नाही या दृष्टीनं त्याचं नियोजन असणं आवश्यक आहे. त्यानंतर धोरणात्मक किंवा मागच्या वेळेस जी कामं शासनाने केली असतील किंवा पदाधिकाऱ्यांनी केली असतील त्या बाबतीतच टीका टिप्पणी करता येते. वैयक्तिक टीका टिप्पणी करण्यावर बंधनं आहेत. म्हणजे केवळ धोरण जे आहे, सुप्रीम कोर्टाने एक निर्णय, माननीय सुप्रीम कोर्टाने एक निर्णय दिला आहे, त्या आधारे धोरणं कशी ठरावी हे सूचना दिलेल्या आहेत आणि त्या आधारेच धोरणात्मक किंवा कामाबाबत टीका टिप्पणी करता येते, वैयक्तिक टीका टिप्पणी करता येत नाही. बैठका, कुठल्याही बैठक, मिरवणूक, रॅली ही जर काढायची असेल तर त्यासाठी परवानगी घेणं आवश्यक आहे. परवानगी दिल्यानंतर सुद्धा मिरवणूक ज्या रस्त्याने जाणार आहे त्या ठिकाणी कुठले प्रतिबंधात्मक आदेश आहेत किंवा काही त्याचं पालन त्या उमेदवारावर, त्यांच्या कार्यकर्त्यांवर किंवा राजकीय पक्षांवर त्यांच्यावर ते प्रतिबंधात्मक कारवाई, प्रतिबंधात्मक जे आदेश असतील त्याचं पालन करणं ग-, गरजेचं आहे. शिवाय वाहतूक व्यवस्थित राहण्याच्या दृष्टीने आणि लोकांना येण्या जाण्यासाठी रस्ता व्यवस्थित राहण्याच्या दृष्टीनं रस्त्याचा अर्धा भागच त्यांना वापरता येतो, इतर अर्ध्या भागातून लोकांना त्यांची गैरसोय होऊ नये या दृष्टीनं तो ठेवणं गरजेचं आहे. मिरवणुकीमध्ये एकाच वेळेस दोन पक्षाच्या वेगवेगळ्या ठिकाणाहून जर मिरवणूक येत असतील तर एकमेकाच्या विरुद्ध वैयक्तिक टीपाटिप्पणी किंवा घोषणा देणं हे आचारसंहितेच्या दृष्टीनं तो आचारसंहितेचा भाग भंग होणार आहे, त्या दृष्टीने त्यांचं नियोजन असणं आवश्यक आहे. मिरवणुकीमध्ये किंवा रॅली काढली तर त्यामध्ये जास्तीत जास्त दहा वाहनं एका वेळेस आणि जर दहापेक्षा जास्त वाहनं जर ते घेणार असतील तर ब्रोकनमध्ये ते जाणं आवश्यक आहे. म्हणजे पहिली दहा वाहनं गेल्यानंतर दुसऱ्या दहा वाहनं किंवा त्यापेक्षा जास्त ज्या वाहनं असतील तर ती शंभर मीटर अंतरावर पाठीमागं असणं आवश्यक आहे. म्हणजे एकाच वेळेस दहापेक्षा वाहनं तुम्हाला कॅनवाय म्हणून वापरता येणार नाहीत. प्रत्येक वाहनाची परमिशन घेणं आवश्यक आहे. प्रत्येक वाहन जो खर्च करणार आहे तो सर्व तुमचं खर्च रजिस्टर रिप्रेझेंटेशन ॲक्टचं जे कलम सत्याहत्तर आहे त्याचं बंधन आहे. प्रत्येक उमेदवारांनी खर्चाचं रजिस्टर ठेवणं गरजेचं आहे. तसंच पॉलिटिकल पक्षांनी सुद्धा त्यांचं खर्चाचं रजिस्टर ठेवतं ठेवायचं आहे. तर पक्षासाठी जर तो प्रचार चालला असेल तर तो उमेदवारावर खर्च येत नाही. उमेदवाराचं नाव आलं त्यामध्ये तर तो डिवाइड करून खर्च दिला जातो, तो सुद्धा आचारसंहितेचा भाग म्हणूनच त्यामध्ये समजला जाणार आहे. आणि खर्च जर तो दाखवला गेला नाही तर आचारसंहितेचा भंग म्हणून त्यांच्याविरुद्ध कारवाई, एफ आय आर लॉन्च करणे किंवा पुढची कारवाई. जर खर्च दाखल केलेला रजिस्टर जे आहे प्रत्येक दिवशी त्यांनी निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे निवडणूक खर्चासाठी खर्च निरीक्षक प्लस खर्चाची टीम असे दोन भाग आहेत. तर त्यांना खर्च निरीक्षक जे आहे त्यांना डेली आजचा खर्च दुसऱ्या दिवशी दोन वाजेपर्यंत त्यांनी दा दाखल करणं आवश्यक आहे. तर त्या दृष्टीनं आचारसंहितेचा एक भाग म्हणून जर त्यांनी दाखल नाही केला तर त्यांना नोटीस द्यायची आणि जर अठ्ठेचाळीस तासाच्या आत जर खुलासा त्यांनी केला नाही तर त्यांना दिलेली वाहनाची परवानगी किंवा पुढे देणारे सभेसाठी मैदान किंवा कुठलीही परवानगी देता येणार नाही, हे नवीन यावर्षी निवडणूक आयोगाने सूचना दिलेल्या आहेत. त्यानंतर प्रतिबंध निवडणूक चिठ्ठी जे वापरायचे असतात मतदानाच्या वेळेस ते फक्त प्लेन पेपरवरच वापरायचे, त्याच्यावर कुठल्याही प्रकारचं सिम्बॉल, उमेदवाराचं नाव असणार नाही की जे मतदारांसाठी त्यांचे फक्त मतदान क्रमांक ओळख म्हणून किंवा शोधण्यासाठी मदत करायची, तर त्या फक्त प्लेन पेपरवरच वापरणं गरजेचं आहे. तर हे काय करावे याच्या संबंधी आहेत, म्हणजे प्रत्येक बाबीची परवानगी घेणं आवश्यक आहे. नगरपालिका हद्दीत असो किंवा ग्राम ग्रामपंचायत एरियात असो, डिफेसमेंट प्रॉपर्टी ॲक्ट हा प्रत्येक ठिकाणी पूर्वीपासून म्हणजे ना एकोणीसशे पंच्याण्णवला तो कायदा आला, त्या कायद्याच्या अंतर्गत कुठल्याही प्रकारचं डिफेसमेंट प्रॉपर्टी म्हणजे डिफेसमेंट होईल या दृष्टीनं कटआउट्स लावले, होर्डिंग लावलेले असतील ते सर्व काढण्याच्या सूचना आत्ताच सर्व निवडणूक सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणजे प्रांताधिकारी आणि मुख्याधिकारी यांना दिलेले आहेत. त्याचबरोबर त्यांना संबंधित बी डी ओ, मंडळ अधिकारी, तलाठी यांनाही त्या सूचना द्यायला सांगितल्यात की आजच्या आज ते सर्व होर्डिंग्ज, राजकीय पक्षाचे बोर्ड असतील, होर्डिंग असतील, कटआउट असतील किंवा काही ठिकाणी स्लोगन्स लिहिलेले असतात किंवा सूचना पक्षाच्या वतीनं लिहिलेल्या असतात, त्या सर्व मिटवाव्या लागतात त्या डिफेसमेंट प्रॉपर्टी ॲक्ट अंतर्गत. जर एखाद्या कार्यकर्ता किंवा उमेदवार यांच्या घरावर जर झेंडा लावायचा असेल तर त्या प्रत्येक बाबीत म्हणजे वाहनावर झेंडा लावायचा असेल किंवा कार्यालयावर लावायचा असेल त्याचे साईज दिलेले आहेत, त्या साईजच्या आधारे वाहन परवानगी, वाहनची जी टीम आहे निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे, त्यांच्याकडून वाहनाची परवानगी घेणं आवश्यक आहे. प्रत्येक प्रचार सभेची परवानगी पोलिसांकडूनही घेणं आवश्यक आहे. लाऊडस्पीकर वापर करायचा असेल तर लाऊडस्पीकरची परवानगीसुद्धा घेणं आवश्यक आहे. प्रचाराची मुदत सकाळी दहा ते संध्याकाळ सॉरी सकाळी सहा ते रात्री दहा एवढ्या मर्यादेतच करणं आवश्यक आहे. रात्री दहा ते सकाळी सहापर्यंत कुठल्याही प्रचाराला प्रचार करता येणार नाही, प्रचाराला बंदी आहे. एस एम एस पाठवता येणार नाही, म्हणजे कुठल्याही प्रकारे जो प्रचार करत असाल तो रात्री सहा ते सकाळी दहापर्यंत बंदी आहे. नागरिकांना शांततेने जीवन जगण्यासाठीच तो पर्याय किंवा त्याप्रमाणे सूचना आयोगाने दिलेला आहे आणि तो आचारसंहितेचा एक भाग आहे. त्यानंतर काही करता येणार नाही याच्यामध्ये कार्यालयीन काम आणि प्रचाराचं काम, म्हणजे जर मंत्री महोदय येणार असतील तर कार्यालयीन काम आणि प्रचाराचं काम असं एकत्र त्यांना करता येणार नाही. मतदारांना प्रबोधन दाखवण्याच्या दृष्टीनं किंवा प्रलोभन दाखवणे याच्यावर मर्यादा आहेत, कुठल्याही प्रकारचा आमिष दाखवता येणार नाही. जातीवर, समाजावर आधारित मतदारा मतदारांना आमिष दाखवणे किंवा त्या आधारे समाजावर टीका करणे किंवा असे कुठल्याही प्रकारचे बाबी उमेदवार किंवा पक्षांना करता येणार नाहीत. वैयक्तिक जीवनावर टीका टिप्पणी करू नये, धार्मिक स्थळांचा वापर करू नये. याच्यामध्ये धार्मिक स्थळामध्ये कुठल्याही प्रकारचं शस्त्र नेता येणार नाही किंवा प्रचारासाठी त्याचा वापर करता येणार नाही. त्यामध्ये सुद्धा जवळपास दहा हजार आणि पाच वर्ष शिक्षेची तरतूद केलेली आहे. त्यामुळे कुठल्याही धार्मिक स्थळाचा वापर प्रचारासाठी करता येणार नाही. त्याची बंधनं धार्मिक स्थळाचे मॅनेजर आहेत त्यांच्यावर सुद्धा ही बंधनं लागू आहेत की याचा वापर कुठल्याही प्रकारे करता करून देता येणार त्यांना देता येणार नाही. इतर उमेदवाराचे उमेदवार पक्ष किंवा त्यांच्या रॅलीमध्ये त्यांना किंवा सभेमध्ये कुठल्याही प्रकारचा अडथळा त्यांनी आणू नये. केवळ धोरणात्मक किंवा मागच्या कामं एवढ्या बाबतीतच टीका टिप्पणी त्यांना करता येते. वाहनाचा वापर सुद्धा मोटर व्हेकल ॲक्टनुसार करणं गरजेचं आहे. तिथं मोटर व्हेकल ॲक्टचे सगळे नियम लागू होतात. लायसन असणं गरजेचं आहे, वाहन व्यवस्थित असणं गरजेचं आहे, धोकादायक वाहन वापरू नये किंवा दारू पिणारे ड्रायव्हर असू नयेत, ड्रायव्हरकडे वाहन परवाना असावा. या प्रकारे सगळे मोटर व्हेकल ॲक्ट किंवा आर पी ॲक्ट हे सर्व प्रकारचे ॲक्ट त्यामध्ये लागू असणार आहेत आणि या दृष्टीनं आचारसंहितेचा भंग म्हणून त्यांच्याविरुद्ध एफ आय आर आणि पुढची कारवाई करता येणार आहे.
कोकणातील लोकप्रिय my Konkan चॅनलवर पाहत रहा धुमश्चक्री लोकसभेची.
My Konkan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.